डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया, रुग्ण हक्क परिषद आणि अण्णाभाऊ साठे क्रांती फोर्स यांच्या वतीनं बार्शीतील डॉक्टर योगेश सोमानी यांच्या हॉस्पिटलच्या विरोधात त्यांनी रुग्ण पीडित हिरा पेटाडे यांच्यावर चुकीचे उपचार करून त्यांना मरणाच्या दारात ढकलून आणि लास्ट टेपला तुमचा मुलगा वाचत नाही, दोन तासात जाईल असं सांगून हिरा पेटाडेच्या आईला संकटात ढकलून शेवटी शेवटी पुण्याला जाऊन पुण्याला कोथरूड हॉस्पिटलमध्ये त्याचा उपचार केला. अठरा दिवस तिथं ऍडमिट राहिला आणि ऍडमिट झाल्यानंतर त्याचा उपचार करून, ऑपरेशन करून हिरा पेटाडे व्यवस्थित होऊन पुण्यावरून अठरा दिवसानंतर उपचार घेतल्यानंतर बार्शीत आला. तर अशा ह्या चुकीचा उपचार करणाऱ्या डॉक्टर योगेश सोमानी, हिराच्या पोटाला होल मारून इंजेक्शनद्वारे पू काढणारा अन्वेकर आणि ऑपरेशन करतो म्हणून ऑपरेशनचं साहित्य आणायला लावून मेडिकल साहित्य पंचवीस हजाराचं ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन जाऊन आणि दोन रक्ताच्या बाटल्या लावून ऑपरेशन थिएटरमध्ये नेल्यानंतर दोन तास ठेवून ऑपरेशन कॅन्सल करणारा बकरे डॉक्टर, तर यांच्या विरोधात आज पीडित हिरा पेटाडे, त्यांची आई आणि त्याची मंडळी, बायको, मुलं आणि आमचा सर्व समाज संघटनेच्या वतीने धरणे आंदोलन आयोजित केलेले होते आहे तहसील कार्यालयासमोर. तर त्याची लिस्ट आपले तहसीलदार मान्य श्री शेख साहेब हे निवेदन घ्यायला आणि आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्याचं निवेदन मी एक दोन मिनिटात वाचून दाखवतो. साहेबांनी आम्हाला सहकार्य करावं. डॉक्टर सोमानी हॉस्पिटल बार्शी यांच्या चुकीच्या उपचारामुळे डॉक्टर सोमानीसह त्यांचे साथीदार यांनी श्री हिरा पेटाडे यांच्या उपचारादरम्यान केलेल्या हलगर्जीपणाबाबत झालेल्या प्रकाराबद्दल चौकशी समिती मार्फत चौकशी करून दोषी डॉक्टरवर कारवाई करण्याबाबत व अन्यायग्रस्त पेटाडे कुटुंबियांना नुकसान भरपाई मिळण्याबाबत असे हे निवेदन असून आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या या प्रकारे शासनाकडे असतील. सदर एक नंबर, सदरील प्रकरण योग्य त्या प्राधिकृत विभागाकडे आदेशित करून चौ चौकशी समितीद्वारे सदरील तक्रारीचे निवारण करण्यात यावे. हिरा पेटाडे हा कुटुंबातील कर्ता पुरुष असल्याने त्यावर सर्व कुटुंबाची जबाबदारी आहे. परंतु डॉक्टर सोमानी व त्याचे साथीदार म्हणजेच डॉक्टर बकरे, डॉक्टर अन्वेकर यांनी केलेल्या उपचार पद्धतीमुळे, चुकीच्या उपचार पद्धतीमुळे पेटाडे हा कोणतेही काम करण्यालायक त्याची अस्वस्थ राहिली अवस्था राहिली नाही. त्यामुळे हिरा पेटाडे यास बैठे काम अथवा हिरा पेटाडे यांच्या कुटुंबातील कोणी एका सदस्यांना इंडियन मेडिकल असोसिएशन बार्शी यांनी कायमस्वरूपाची नोकरी किमान वेतन नियमानुसार त्यांना देण्यात यावी.
हिरा पेटाडे या झालेल्या शारीरिक, आर्थिक, मानसिक त्रासापोटी योग्य ती नुकसान भरपाई देण्यात यावी. बार्शी शहर व तालुक्यातील सर्व hospital, clinic, medical, sonography centre, laboratory यांच्या नियमानुसार स्टॉप, बांधकाम परवाना, अग्निशामक परवाना, P C P N D T act बाबत नोंदणी करण्यात आलेल्या आहेत की नाहीत याबाबतचे तपासाचे आदेश योग्य त्या सक्षम प्राधिकरणात देण्यात यावे. एकच डॉक्टर एकापेक्षा जास्त हॉस्पिटलमध्ये एकाच वेळी उपलब्ध असेल तर बोगस डॉक्टरवर व हॉस्पिटलवर रुग्णांची दिशाभूल केल्याबाबत फौजदारी कारवाई करण्यात यावी. बेकायदेशीरपणे बार्शी शहर व तालुक्यातील असणाऱ्या hospital, clinic, medical, sonography centre, laboratory असणाऱ्या आस्थापनावर योग्य ती कारवाई करण्यात यावी. बार्शी शहर व तालुक्यातील सर्व hospital, clinic, medical, sonography, laboratory रुग्णांची सनद दर्शनी भागात लावण्यात व त्यानुसार शासकीय नियमानुसार रुग्णाकडून फी आकारण्यात यावी आकारणी करण्यात यावी. रुग्ण तपासणी व शस्त्रक्रिया शुल्क नियंत्रण कायद्याबाबत योग्य ती कारवाई करण्यात यावी. सोनोग्राफी व इतर तपासण्या एकच विशिष्ट ठिकाणी करण्याबाबत सक्ती करणाऱ्या डॉक्टर व हॉस्पिटलवर कारवाई करण्यात यावी. तसेच वैद्यकीय औषधे व इतर लागणाऱ्या वस्तू बाबत खरेदी विशिष्ट मेडिकलमधून सक्ती करणाऱ्या डॉक्टर्सवर कारवाई करण्याचे आदेश देण्यात यावे. रुग्णवाहिकाबाबत योग्य त्या नियमानुसार दर ठरविण्यात यावे. सरकारी योजनेअंतर्गत एम पी जे वाय, आयुष्यमान भारत इत्यादी रुग्णावर होणारा खर्च याबाबत रुग्णांना रुग्णांना पक्के बिल मिळण्यात यावेत व सरकारी कार्यालयाकडे सदरील बिलाची मंजुरी करणे मंजुरी करता पाठवण्यावेळी याबाबत सर्व याबाबतच्या सर्व कल्पना रुग्णांना देण्यात यावी. बार्शी शहर व तालुक्यातील सर्व hospital, clinic, medical, sonography centre, laboratory तसेच येथे तक्रारी अर्जाची पेटी बसवण्यात यावी व सदरील तक्रारी अर्जाची पेटी दर महिन्याच्या वीस तारखेला मान्य पोलीस निरीक्षक साहेब, मान्य वैद्यकीय अधीक्षक व रुग्ण हक्क संघर्ष समितीमधील सदस्य यांच्या समोर उघडून प्राप्त तक्रारी अर्जावर योग्य ती कारवाई करावी. ज्या डॉक्टरवर गुन्हे दाखल आहेत, न्यायालयाचा निकाल लागापर्यंत त्या डॉक्टरांना वैद्यकीय व्यवसाय करण्यापासून प्रतिबंध करण्यात यावा. वरील सर्व मुद्दे मागण्याबाबत आपण योग्य त्या सक्षम प्राधिकृत कार्यालयास आदेशित करून व संबंधित प्राधिकरणाने तात्काळ अहवाल पुढील कारवाई करता मान्य पोलीस निरीक्षक, बार्शी शहर पोलीस ठाणे यांना सादर करण्यात यावा. ही नम्र विनंती आमच्या संघटनेकडनं शासनाला ह्या मागण्या आम्ही मांडलेल्या आहेत. आणि डॉक्टर सोमानी, माझं तुम्हाला आव्हान आहे आणि बार्शीतील सगळ्या डॉक्टरांना माझी विनंती आहे की हे जे आंदोलन चालू आहे गोरगरिबाच्या हक्कासाठी चालू आहे, तुमच्या हलगर्जीपणामुळे चालू आहे. तुम्ही जी तुमच्या दवाखान्यात तुमची उर्मट भाषा, पेशंटला पिळ करण्याची पिळवणूक आणि त्यांच्याकडून अठरा अठरा दिवस महिना महिनाभर खोटा उपचार करून, चुकीचा उपचार करून अतोनात त्यांच्याकडनं आर्थिक पैशाची लूट करायची आणि शेवटच्या टायमाला त्यांना मरणाच्या दारात ढकलायचं, तर ह्या तुमच्या कृत्यामुळे हे आमच्या सगळ्या संघटनेचं समाजाचं आंदोलन चालू केलेलं आहे. आणि ह्याला आळा घालण्यासाठी मान्य श्री तहसीलदार साहेब व प्रशासनाला मी विनंती करतो की अशा या बार्शीतील सर्व बोगस डॉक्टरावर किंवा चुकीचा उपचार करणाऱ्या डॉक्टरावर शासनानं कडक कारवाई करावी. आणि माझ्या विरोधात ज्यांनी या सगळ्या डॉक्टरांनी मिळून तहसीलदार साहेब, डीवायएसपी साहेब आणि शासनाला मी खंडणी मागतोय किंवा ब्लॅकमेलिंग करतोय असं त्यांनी ज्या तक्रारी अर्ज दिलाय तर त्याच्या विरोधात मान्य न्यायालय यांच्याकडे एकशे तीन प्रमाणे मी मानहानीचा प्रत्येकी एक कोटीचा दावा दाखल करणार असून मला जोपर्यंत न्याय मिळत नाही, पीडिताला न्याय मिळत नाही. मित्रांनो, सत्य घटना आहे आणि जी घटना घडलेली आहे ती तुम्ही पीडितेच्या आणि त्याच्या आईच्या तोंडातूनच ऐकावी अशी मी विनंती करतो. आता सांगा.
त्यांना विनंती करायची, माझ्या मुलाला ऍडमिट केलंय. मग माझ्या मुलाचं पोट सारखं दुखायचं, सारखं दुखायचं. मग मी रडायला लागले. म्हणलं साहेब, म्हणलं मी आज किती दिवस झालं म्हणलं तुमच्या पाया पडते, म्हणलं की माझ्या लेकराचा इतका मिळूक होतोय तर तुम्ही मला त्यातला एक काहीतरी मार्ग तरी सांगा. म्हणून मी त्यांच्या पाया पडले. मग त्यांनी मला म्हणले की तुमच्या मुलाला सिटी स्कॅन करा. म्हणलं आता पहिला बी केलंय सिटी स्कॅन, सोनोग्राफी केल्या त्या. मग म्हणलं आता सिटी स्कॅन करा. सिटी स्कॅन करायला लावलं आणि मग सिटी स्कॅन केलं की लगेच डॉक्टर आणले तर डॉक्टर म्हणले की त्याचा पोटात पूज आलाय, त्याला पिशवी लावावी लागल. तिथं आपलं बिळूक पाडून तिथं पाईप घुसवला आणि पाईप घुसवून त्यांनी पिशवी लावली. त्याच्यात काय पो आला नाही. मग पो आला नाही, माझ्या लेकराचा तरपडा मी रात्र दिवसा रडत होते, भाकर खात नव्हते, काय नव्हते, सारखी रडायचे. मी म्हणलं डॉक्टर साहेब, म्हणलं माझ्या लेकराचा लेकराचा बाळाचा बाप आहे, म्हणलं काहीतरी तुम्ही आमच्यावर किवदाया करा, थोडी माया करा आणि माझ्या लेकराला नीट करा साहेब. म्हणलं मी इतका तुमच्याकडे पैसे घालवले तर किती तर पैसा म्हणलं ना तुमच्या शब्दा शब्दाला वाचलाय, त्याला मला काहीतरी लेकरू माझं चांगलं करून द्यावा. बरं म्हणलं. परत दुसरी पिशवी लावली, त्यात बी पुन्हा आला.
परत काय म्हणले, ऑपरेशन करावे लागेल. तर साहेब म्हणलं तुमच्याकडे आम्ही दोन अडीच तीन लाख घालवले, आता मी कुठनं पैसा काढू, कुठनं आणू मी पैसा, आता मी तर माझी गरज परिस्थिती आहे. गेल्या थोरल्या पोरला म्हणलं अतुल असं असं डॉक्टर म्हणतात, काय करायचं? पोरग म्हणलं आका आपण परत दारा ऐकू रस्त्यावर बसून खाऊ आणि आपण हिराला नीट करू. बरं बाबा म्हणलं. तसं म्हणल्यावर मग त्यांनी म्हणले, मी म्हणलं डॉक्टर साहेब आमची तयारी झाली ऑपरेशनची, मग पोराचं तुम्ही चांगलं ऑपरेशन करा, तुम्ही इथंच करणार का दुसरीकडे लावणार? तर म्हणले नाही आपल्याकडे सुविधा आहे त्या सगळ्या, आपण इथंच करणार. मग त्यांनी चिठी दिली मला, म्हणले बकरे डॉक्टरकडे जावा. बकरे डॉक्टरकडे गेले, त्यांनी तपासलं केलं, त्यांनी म्हणलं तुमची पैशाची व्यवस्था आहे का? तर म्हणलं सर मी सगळी पैशाची व्यवस्था केली, पण माझं लेकरू नीट करा, लेकरं त्याची लहान लहान आहे ते म्हणलं. मी अशी म्हणून त्यांच्या पाया पडले तर हो ओके म्हणले. आले संध्याकाळी सगळं तपासलं केलं, माझी माझ्या थोरल्या पोराची सही घेतली, रात्रभर रक्त लावलं, सगळं टेस्ट केलंय, सगळं केलंय. दुपारी बारा अकरा वाजता ऑपरेशन करायचं म्हणले. आमची सगळी तयारी झाली, बिल भरलंय, सगळं केलंय. ऑपरेशन थिएटर मध्ये पोरग माझं नेलंय आणि सगळे आमचे लोक आलेले सगळे बाहेर बसल्यात. मग म्हणलं बा तीन वाजल्या, साडेतीन वाजल्या, पोराचं ऑपरेशन कसं झालं कळना. म्हणलं पोरग तर कवा नेलंय म्हणलं माझं. मग तसं म्हणलं मग काय वर चाललं तर ती सिस्टर म्हणलं अहो तुमच्या पोराचं ऑपरेशन नाही झालं, आयसीयू मध्ये नेऊन टाकलं. म्हणलं का टाकलंय? मग मी म्हणलं का सर टाकलं? नाही नाही म्हणलं तुमच्या पोराची ऑक्सिजन लेवल संपली आणि दोन तासात ती पोरग कधी बी जाईल, आमच्याकडे काय त्याची संस्था नाही, तुमची तुम्ही कुणीकडे बी घेऊन जावा नाही तर तुमच्या घरी न्या. साहेब म्हणलं असं नका करू म्हणून माझ्या पुढे डोंगर कोसळले आणि दिसायला लागला, मला माणूस सुद्धा दिसत नव्हतं, इतकी माझी परिस्थिती बेकार झाली. म्हणतो विचारू सुद्धा नका. मी माझ्या लेकरा बाळाला घेऊन गुराढोराने एकटी तरी पोरगी आहे, एकटी तरी बायको आहे, एकटे आणि एक मोठं पोरगा, इतके रडले इतके रडले विचारू सुद्धा नका. सगळं हे माणूस जमलं होतं साहेब, ही गच्च भरलं होतं.
बार्शीचे नागरिक हिरा पेठाडे अ, यांच्यावरील उपचारासंबंधीचा विषय आहे. अ, त्यांच्या उपचारामध्ये जो हलगर्जीपणा झाला त्याबद्दल राजेंद्र गायकवाड यांचे आणि त्यांच्या सा- जे काही त्यांचे सहकारी आहे त्यांचं निवेदन काल प्राप्त झालेलं होतं. आता याच्यामध्ये आणखीन एक मुद्दा आहे, यापूर्वी मला डॉक्टरांचं सुद्धा निवेदन प्राप्त झालेलं आहे, तो पण मी उचित कारवाईसाठी पोलीस निरीक्षक बार्शी यांच्याकडे दिलेला आहे. यांचाही जो अर्ज प्राप्त होणार आहे तोही पारदर्शकपणे, अ, मग तो अ, वैद्यकीय अधीक्षक असतील, मग इतर जे काही त्यांनी मुद्दे यांचे मांडलेले आहेत, अ, जे काही नगरपालिकेच्या अखत्यारीमधील येतील, पार्किंगच्या सुविधेशी संबंधी असतील, बांधकाम परवानगीशी संबंधित असतील, अग्निशमन अ, व्यवस्थेसंबंधी असतील, त्याची सुद्धा तपासणी नगरपालिकेमार्फत त्या ठिकाणी आम्ही करून घेऊ. आणि तुम्ही जे काही मुद्दे या ठिकाणी दिलेले आहेत, वैद्यकीय अधीक्षक यांना पण आम्ही पत्र देऊ आणि जी काही पूर्ण अ, उपचाराची जी काही मागील आता याला दोन ते तीन महिने जास्त कालावधी गेलेला आहे, त्याचा एक अहवाल घेऊ आणि दोषी असतील तर त्याच्यामध्ये योग्य जी काही कार्यवाही असेल ती होईल प्रशासनावर.
हम्म. तीन चार महिने होऊन गेले.